दैनंदिन जीवनामध्ये ताणतणाव खूप जाणवतोय आणि याचा परिणाम तुमच्या झोपेवर आणि तुमच्या आरोग्यावर होताना दिसतोय, तर काही आयुर्वेदिक औषधं तुम्ही नियमित घेऊ शकता. त्याच्यात सर्वात प्रथम मी उल्लेख करीन तो म्हणजे BrahmiVati. ब्राह्मी ही मनाला शांतता देणारी आणि त्याचप्रमाणे स्थिरता देणारी आहे. या ताणतणावामुळे अतिरिक्त विचार मनात येत असतात आणि त्याचा झोपेवर परिणाम होत असतो, तर तो झोप शांत लागण्यासाठी BrahmiVati ही अतिशय उपयोगी पडणारी आहे, तुमचा सत्व गुण वाढवणारी आहे. त्यामुळे ब्राह्मीवटीचा वापर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे ब्राह्मी तेल याचा देखील तुम्ही वापर तुमच्या केसांना लावून रात्री झोपताना करू शकता, यांनी सुद्धा तणाव कमी व्हायला मदत होऊ शकणार आहे. याचप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी रात दोन्ही नाकपुड्यांमध्ये गाईचं साजूक तूप जर तुम्ही सोडलं तर त्यांनी तुमच्या मनातील विचार कमी व्हायला, शांत झोप झोप यायला मदत होऊ शकते. Ashwagandha चूर्ण तुम्ही जर नियमित दुधाबरोबर सेवन केलं तर मानसिक थकवा दूर होऊन तणाव कमी व्हायला मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे ते स्नायूंना आणि हाडांना बळकटी देणारं सुद्धा ठरतं. याचप्रमाणे आयुर्वेदिक औषधांच्या दुकानामध्ये मिळणारं Saraswatarishta जर रात्री झोपताना दोन चमचे घेतलं तर शांत झोप लागते आणि तुमच्या शरीर ताणतणावाचा तुमच्या शरीरावर होणारा परिणाम कमी व्हायला मदत होऊ शकते. याचप्रमाणे आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात उपलब्ध होणारे मानस मित्र वटक किंवा PrashamVati यांसारखा वापर तुम्ही नियमित आयुष्यात करू शकता, यांनी सुद्धा ताणतणाव कमी व्हायला मदत होऊ शकेल.